बघितलं, ट्रॉली इकडं सोडली आणि तिकडे गेली फिरायला. तिकडे काय शोधते काय माहिती. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे डी मार्टला. डी मार्टला चाललो आहे, प्लस आम्ही ग्रंथाला पण आज पहिल्यांदा कुठेतरी बाहेर घेऊन चाललो आम्ही. तर डी मार्टला थोडंसं काम आहे आमचं किराणाचं, तर किराणाचं काम पण करू, थोडं आमच्या ग्रंथाला थोडं फिरून पण आणू, मस्त मजा करू. चला तुम्हाला गेल्यावर नक्कीच दाखवलं आम्ही तिकडे काय करतो काय नाही. ओके, चला भेटूया आपण पुढं आता. चला आता आम्ही निघालो. आता आमच्या मॅडमला खूप टाइम लागतो आवरायला. पण चला आता आपण इथून बाहेर निघू आता घरात.
निघाले लगेच, ते लावणार कोण आहे?
काय बाकी आता? अरे हा, ते लावाच बाकी का? असं डोर लावायचं बाकी आता. चल.
फायनली आता आम्ही डी मार्ट पर्यंत पोहोचत आलेलो आहे.
आता इथं आम्हाला ब्रिज क्रॉस करून जायचं पुढं. आता ब्रिजच्या आता साईडला डी मार्ट आहे आमच्या इथलं. आम्ही सरळ चाललो आता ब्रिजपाशी, ब्रिज क्रॉस करून पुढं जाईल डायरेक्ट डी मार्टपर्यंत. तर आपण तिकडे गेल्यावर बघू काय घ्यायचं काय नाही, पटापट घेऊन आवरून निघू तिथून लवकर. ओके, चला तिकडे गेल्यावर दाखवतो. आता डी मार्टमध्ये आमची एंट्री झाली आहे. तर आम्ही आता पुढे जाऊन गाडी पार्किंगला लावतो. पार्किंग गाडी लावल्यानंतर जाऊ एंट्री करू मध्ये. मध्ये बघू आता आम्हाला कुठं काय घ्यायचं काय नाही, ते गेल्यावर समजेल आम्हाला तसं. तर हे आहे आमचं नाशिकचं डी मार्ट.
नाही ना आली.
बऱ्यापैकी लोक इथे तिथे शॉपिंगसाठी भरपूर जास्त गर्दी असते इथं. इथे पहिले आम्हाला बॅग जमा करून द्यायला लागेल, नंतर मध्ये जाता येईल आम्हाला. तर चला आता आपण डायरेक्ट मध्ये गेल्यावर भेटू मग. तर आता बिस्किट पुढे लक्ष गेलं. आता कोणता बिस्किट पुढे घेऊ कोणता नाही, चालू बघायचं आता. बापू एक मिनिट गप्प बस, 2 मिनिटं, मम्मा शॉपिंग करते ना. हा नाही नाही नाही, चला मॅडम पुढं पटकन. हा मी चालू आहे, चला ना पुढं बघू ना, पुढं नंतर बघू आपण. चला ना, आम्ही थोडं पुढं जातो, पुढे जाऊन बघतो आम्हाला काय काय घ्यायचं काय काय नाही. तर घेतलं आहे बऱ्यापैकी वस्तू. मगाशी थोडं काय रेकॉर्डिंग केलं पण त्यात आवाजच नाही आला, परत काय शूट करून घ्यायला लागेल मग आता. पूर्ण इथं बिस्किट पुढं सेक्शन आहे, पुढे जायचं अजून 4-5 वस्तू बाकी आहे. थोडं पटापट वस्तू घेऊन पुढे जाऊन निघून मग आता. चला आता पुढचं सेक्शन घेऊ आपण आता.
आता आम्ही परत रिवर्स आलो. आता रिवर्स येऊन परत बघू आता. तरी मॅडम काय शेंगदाणे बघतीये. पुढं काय माहीत नाही अजून, बघायला लागेल पुढे गेल्यावर. आता मला फार बोर झालंय. मला आहे ना ते आपलं छोटं किराणा दुकान लय परवडतं, कारण इथे यायचं म्हणलं ना इथं खूप फिरायला लागतं किरकोळ किरकोळ गोष्टीसाठी. कोणती गोष्ट कुठे काय नाही. चला ना, जायचं का? चला पुढे जाऊन बघ बरं, इकडे पुढे जाऊन बघ बरं काय काय बाकी काय नाही. तर इकडून पुढे जाऊन बघतो आम्ही आता अजून काय बाकी काय नाही. काय काजू बदाम ती ट्रॉली लोटून लोटून फार वैताग आला आता. फार असं वाटतंय कधी इथून पटकन बाहेर पडतो. मावशी एक मिनिट. मी आता इकडून पटकन बाहेर पडू. इकडे सेक्शन कोणते कोणते माहीत नाही, बघायला लागेल आता. जेवढा मोठा मॉल तेवढा वैताग जास्त असतो. असं वाटतंय पटकन इकडून बाहेर निघून जाऊ आता. परत शॅम्पू सेक्शनला आलो आम्ही आता. मगाशी पण आम्ही इथं होतो शॅम्पूच्या सेक्शनला. आता इथून परत आम्हाला बाहेर पडायला लागेल आता. आता काय राहिले आता झालं का? चला, आम्हाला तर काय खूप जास्त घ्यायचं नव्हतं, खूप फिरलो पण काय गोष्टी पटल्या काय गोष्टी पटल्या नाही, म्हणून इथं रिव्हर्स आता बाहेर जायचा प्रयत्न करतो आम्ही. तर बिलिंग काउंटर जाऊ, तो बिलिंग काउंटर जाऊन काय काय नाही. जा तुम्ही पुढे होऊन जा बिलिंग काउंटरला
घ्या ना तुझा.
जा ना आता पुढे परत जा ना, इथून 2 मिनिटाचं अंतर आहे तुम्हाला फक्त. आता इथे बिल करायचं आम्हाला. बघ बरं कुठं हे रिकामा कुठे बघ, तिथे जा ना पटकन. आम्ही आता जिथं खाली आहे तिथे जातो, बिलिंग करतो, बिलिंग करून पटकन बाहेर निघून जातो मग आम्ही आता. हे सेक्शन आहे कपड्यांचं. आता हे काय टावेल आहे का? हे टावेल आहे. त्याच्यानंतर ही बॅट कितीला होती? तर आम्ही आता आमचं झालंच आहे बऱ्यापैकी. आता आमचं काय राहिलं जे किरकोळ ते बघू नंतर परत. आता टाइम नाही राहिला, टाइम खूप जास्त झाला, मग आता आम्ही इथून बाहेर निघतोय. इकडे कुठे चालली? म्हणून मित्रांनो कधी डी मार्ट अशा ठिकाणी ना बायकांना घेऊन येऊ नका, लय डोक्याला ताण असतो. बघितलं मगापासून इकडे जा तिकडे जा इकडे जा तिकडे जा, तेच चालू तिचं कंटिन्यू. हां बघा आता इकडे गेले. पर अख्खं डी मार्टला 4 चक्रा झाल्या, अजून यांचं मन नाही भरले.
चला बाई, झालं का? चला आता आम्ही इकडून लवकर बिलिंग करतो, बिलिंग करून निघून जाऊ. चला.
ते 499 वाला आहे ना, 499 वाला, तुला नंतर कसं पाहिजे
हा हा हा, नंतर बघू. हा चला आता झालं, घ्या ना.
घ्यायचं?
बिलिंग काउंटर कुठे? इथे या, इकडे आहे, या पुढं पण आहे, बघा ना तिकडं. इथे घ्या, इथे घे, इथून हे करून घे. आता फायनली बिल करतो आणि पटकन इथून बाहेर निघतो आता. चला भेटू आता पुढे. लाग बघितलं, ट्रॉली इकडे सोडली आणि तिकडे गेली फिरायला. तिकडे काय शोधते काय माहिती ती. बिलिंग करायला सोडून तिकडे वस्तू बघत बसली. ट्रॉली पण सोबत घेऊन नाही गेली, ट्रॉली तिकडे सोडून गेली. ही ट्रॉली आमची आणि आमचा माणूस तिकडं. काय माहिती काय बघते काय. झालं का मयुरी? असं वाटतंय पटकन इथून बाहेर पळा आणि लगेच सगळं सामान पॅक करून पटकन निघून जा घरी आता. खूप टाइम झाला आता. काय रे, काय बघत होती?
बेल्ट बघत होती बेल्ट.
बेल्ट कोणाला? तुला का? ठीक आहे, बघ आता पुढचं काय बिलिंग सर बरं झालं त्यांचं. तर आता आलो आता बिलिंगला, आता नंबर लागला आमचा, बघू आता मग. फायनली आम्ही आता बाहेर आलोय. झाला आमचा किराणा. किराणा नावाने काहीच घेतलं नाही आम्ही एवढं जास्त. आता बघू आता पुढच्या वेळेस परत यायचं पुढच्या वीकमध्ये, ते आल्यावर बघू मग आता काय करायचं काय नाही. हे आहे आमचं नाशिकचं डी मार्ट. ते पुन्हा डी मार्ट आहे नाशिकचं. गाडी आम्ही इकडे लावली, थोड्या वेळात आम्ही निघाल इथून आता. तर मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग एंड करतो आहे आपण. I hope तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल. हां, तर आपल्या चॅनलला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, ओके, बाय बाय.